नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज माझ्या डोक्यात विचार आलेला आहे. मी प्रत्येक वेळी मला यूट्यूबला पाहताय सर्पमित्र विजय पाटील म्हणून. आज माझी इच्छा आहे की तुम्हाला माझा हा सुंदर जो माझा कुची गाव आहे तो मी दाखवणार आहे. आणि आता आपण निघूया तो गाव दाखवण्यासाठी. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन आणि ते नक्की तुम्हाला आवडेल. ही माझी गल्ली आहे शिवाजी चौक म्हणून. हे मित्रांनो, माझ्या कुची गावातील हेमाडपंथी मंदिर आहे. इथं जर सोमवारी भरपूर प्रमाणात गर्दी असते आणि हे पूर्वीच्या काळात राक्षसांनी बांधलं हा गैरसमज आहे आणि तो मी तुम्हाला दाखवत आहे. हे मंदिर कसं आहे पहा. ही कोरीव नक्षी पूर्वीच्या काळातील आहे, पाश्चात्य काळातील हेमाडपंथी हेमाडपंथी हे मंदिर आहे. मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मित्रांनो, जर वेळेस ही गर्दी असते, हे आमच्या महादेव मंदिराचे पुजारी आहेत. ही कोरीव नक्षी पहा कशी आहे. आणि प्रत्येक ठिकाणी सोमवारी गर्दी असते महादेवाला, पण आमच्या गावात रोज असते. हा गाभारा आहे मेन आणि आपले पुजारी थोडे. हे माझ्या कुची गावातील हेमाडपंथी जे मंदिर आहे ते हेमाडपंथी मंदिराचे हे पुजारी आहेत आणि हे थोडी आपल्याला माहिती देतील. जरा अण्णा माहिती जरा सांगा की पुढे.
हॅलो, नमस्ते. अ, मी सुभाष माळे बोलतोय. अ, जवळजवळ एक एक पंधरा वीस वर्ष झालं मी पूजा करतो इथली. हेमाडपंथी पुरातन असं मंदिर आहे, जागृत मंदिर देवस्थान आहे आणि काय एका रात्रीत बांधले असं आख्यायिका आहे. मला पण काय पूर्ण माहिती नाही त्याबद्दल.
आणि ह्या कशाच्या मूर्त्या आहेत?
ते काय नवग्रह वगैरे आहेत असं म्हणतात लोक.
हे मित्रांनो नऊ ग्रह आहेत. ह्या मूर्त्या पहा, हे पूर्वीच आहे आणि असं छान आणि सुंदर माझ्या गावातील महादेव मंदिर आहे.
पहा, मी दाखवत आहे. आणि हे किती तर वर्षापूर्वीपासून डोलात उभा आहे. तसं कुची गाव हे महाराष्ट्रात एक मे साठ रोजी ज्यावेळी हे गाव माझं तालुक्याचं गाव होतं कुची, आणि आता तो कवठेमहांकाळ तालुका झालेला आहे मित्रांनो. आणि हे मंदिर जेवढं छान रीतीने मला दाखवता येईल तेवढ्या रीतीने मी दाखवलेलं आहे. आणि आपल्या हे पहा महादेव मंदिर, आणि हे असं आहे मंदिर महादेवाचं. अर्ध बांधलेलं होतं, अर्ध अपुरच राहिलेलं होतं अशी म्हण आहे. आणि हे मी तुम्हाला मागील बाजू दाखवत आहे. तुम्हाला मी विठ्ठल मंदिर दाखवत आहे. याचं काम चालू आहे. हे पुरातन काळातले आहे मंदिर आणि याचं बांधकाम थोड्याच दिवसात चालू केलं जाणार आहे. आणि मी तुम्हाला विठ्ठल रुक्माईची मूर्ती दाखवतो, ती पहा कशा आहे. हे विठ्ठल मंदिर आहे गावातील, हे पण पुराण काळातलंच आहे. हे कुची गावचं ग्रामपंचायत, इथं सगळा गावाचा व्यवहार चालतो. ही चावडी आहे गावातील, पूर्वी ब्रिटिशांच्या काळातील इमारत, आणि ती मी तुम्हाला जवळून दाखवतोय. इथं सगळा व्यवहार चालला जातोय चांगल्या रीतीनं. हे ग्रामपंचायतीचं आहेत, इथं अधिकारी आहेत आणि अशा प्रकारे गावाचा सगळा कारभार माझ्या इथं चालला जातोय. आणि तुम्हाला मी थोड्याच वेळात मारुतीचं मंदिर दाखवतोय. हे बाळासाहेब पाटील म्हणून गावचे दैवत आहे मारुती, हे दाखवतोय मी. सगळे प्राणी आहेत आणि सुखानं राहतात, हे दाखवतोय मी तुम्हाला जवळून. सगळी सुखानं आहेत. हे मारुती रायाचं तुम्हाला मी थोड्याच वेळात मंदिर दाखवतोय. तर पाटील बसलेले आहेत.
जाकापूरला वडे शेतात त्यांचे बेचाळीस मोटर आहेत जाकापूरला. ती रानात सोडते त्याची विहिरीतून सोडते, कुठं पाहिजे कशाने चकात चटलोट त्या भरले ना. आता चालू आहे पाणी.
दोन चार कुठलं? दोन चार नाही, एकच भरलाय.
दोन दोन भरले, सांगत नाही का आपण आमचं राहिले
हे आमचे ग्रामदैवत आहे मित्रांनो.
सांगाय काय माणसं आपली जाते ती बघते ती.
सगळे लोक इथं सुखाने येतात, पाया पडतात, नतमस्तक होतात. हा मारुती राया आहे आमचा.
मोठा त्या भिजू द्यायची म्हणजे आठ
काय पाणी.
पाणी टाकलं लगेच ते पाणी पुढे येत नाही त्या मोटरचं. वाट दोन दोन मोटर चालू झाल्या म्हणता काय पाणी लई गतीने येते. एक आठ दिवस पाणी तयार सोडलं का नाही, पाणी मुसबाल लागायचं.
लागाय पाहिजे, पण कुठलं सोड.
माझे यल्लमाचे गावातील मंदिर आहे आणि याची वर्षातून एकदा कुची गावची जी यात्रा भरते, मोठी जी यात्रा भरते ते या देवाची यात्रा भरते आणि ते मंदिर मी तुम्हाला दाखवत आहे. तिथं सुतार म्हणून आहेत, नारायण सुतार म्हणून, ते याचे पुजारी आहेत. त्यांची मम्मी लागल्या इथं सेवा करायला. इथं रोज या देवाची सेवा केली जाते मित्रांनो. ती पहा, मी तुम्हाला ही मूर्ती दाखवत आहे माझी यल्लमाची, ज्या गावाची गावातील यात्रा भरते आणि इथं आमच्या गावातील सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे इथं, ते हीच देवी यल्लमा. आणि हिचं दर्शन घेऊन मी तुम्हाला पुढील कार्यक्रमासाठी नेतो. हे सुतार नारायण सुतार आहेत, त्यांच्या मम्मी आहेत, ह्याच इथं पूजेला रोज असतात. प्रत्येक ग्रामदेवताची माझ्या गावात रोज पूजा केली जाते मित्रांनो. आणि मी यूट्यूबद्वारे तुम्हाला माझं गाव दाखवत आहे. आणि राहिलेल्या पुढील प्रवासासाठी आपण पुढे निघू. त्याला मोटरसायकलवरून जावं लागेल आपल्याला. दैवत आहे मित्रांनो, हे पहा कसे आहे. हे मित्रांनो गावातील पहिला कुची गावचा तालुक्याचा जो व्यवहार चालायचा तो याच इमारतीत चालायचा. ती इमारत मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. ह्याच इमारतीत हा व्यवहार चालत होता. ब्रिटिश काळातली ही इमारत आहे. इथंच पहिला तालुक्याचा कवठेमहांकाळ तालुक्याचा गेल्यानंतर जो कुची तालुका होता तो इथंच व्यवहार चालायचा. मित्रांनो हे नमो बुद्धाई मंदिर आमच्या कुची गावातील. इथं दलित लोक येऊन जसे मी तुम्हाला ते दाखवतो जरा कॅमेरा. मंदिर मी तुम्हाला दाखवतो पहा. अशी गावातील माझ्या मंदिर आहेत मित्रांनो. गाव हा माझा जुना असल्यामुळे दुष्काळी भागातला असला तरीही आता तो सुधारण्याच्या मार्गावर आहे आणि तो मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला थोड्याच वेळात. हे गावातील मंदिर आहे यल्लमा, दक्षिणेस बाजूस आहे आणि ते मी तुम्हाला जवळून दाखवतोय. हे गावाच्या उत्तरेस चांगलं आणि भव्य मंदिर आहे मालाई म्हणून. इथे तालुक्यातील सर्व लोक येतात आणि ते तुम्हाला मी जवळून दाखवतो.
छान असं डोलात उभं आहे हे मंदिर. खुलं आहे. इथंच माझी शाळा झालेली आहे पूर्वीपासून आणि हे माझ्या गावाच्या बाजूस आहे. डोलानं नांदतं हे हायस्कूल माझं दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ते पहा, आत्ता शाळा सुटलेली आहे. हे बाबुराव लठ्ठे विद्या मंदिर माळाला असं चांगलं डोलात उभं आहे आणि सगळं जे काय आहे ते सुखानं माझ्या गावात चालू आहे. मोर नंदी अगदी डोलात उभा आहे आणि हे मंदिर मी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. ते पहा कसं आहे. हे गावापासून मित्रांनो दोन किलोमीटर अंतरावर पश्चिमेच्या बाजूस डोलात उभं राहिलेलं हे ज्योतिबाचं मंदिर. गावाच्या चारी कोपऱ्यात चार मंदिर आहेत. एक मगाशी तुम्हाला मी मालाबाई दाखवलं, ते गावाच्या उत्तरेस येत आहे आणि या बाजूस म्हणजे पश्चिमेस ज्योतिबा आहे आणि राहिला तो दक्षिणेस खंडोबा आहे आणि खाल्ल्या बाजूस बिरोबाचं मंदिर आहे, तेही तुम्हाला मी दाखवेन. आणि तुम्हाला मी होतो एका माळावर अगदी चांगल्या रीतीने हे मंदिर वसलेलं आहे ज्योतिबाचं. पाणी फाउंडेशनची कामं भरपूर प्रमाणात माझ्या गावात झालेली आहेत. पाणी अडवा, पाणी जिरवा. आज पर्यावरणात पाण्याची गरज आहे मित्रांनो, तरी ती चांगल्या रीतीनं झालेली कामं आहेत भरपूर. हे माळावर वसलेलं आहे. माझ्या दक्षिणेस असलेलं खंडेरायाचं मंदिर आणि ते मी तुम्हाला दाखवतो. माझ्या खंडेरायाचं मंदिर दाखवत आहे. हे कुलदैवत आहे खंडोबा. मित्रांनो माझेही कुलदैवत आहे.
मित्रांनो, कृष्णा नदीचं पाणी माझ्या गावात आलेलं आहे आणि गेले दोन तीन दोन वर्ष झाले असतील पाणी आलेलं आहे. शेतकऱ्यांनी इथून मोटरी टाकून काय लिफ्टनं पाणी नेलेलं आहे आणि ही ताकार म्हैसाळ योजना आल्यामुळं आमच्या गावातील दुष्काळ हटलेला आहे आणि सुबत्ता येण्याच्या मार्गावर आम्ही आहे. आता द्राक्ष पीक, ऊस शेती आता चांगल्या रीतीने इथून पुढे होणार आहे. हे चांगलं चाळीस किलोमीटरवरून माझ्या गावाला आलेलं पाणी आहे आणि मी तुम्हाला ही म्हैसाळ योजना दाखवत आहे. त्याला हे पाणी इथूनच जातंय मित्रांनो आणि माझ्याही गावाला पाणी जातंय आणि हे जाण्यासाठी अगदी शासनाने व्यवस्थित तडजोड केलेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवतोय आणि मित्रांनो, ही जवळून दाखवतो योजना तुम्हाला. इथं दारं उचलली जातात ही आणि हे अशा रीतीनं पाणी टाचं कृष्णेचं आणि ते मी तुम्हाला दाखवत आहे. हे कवठे महांकाळसाठी दरवाजा उचलला की निघून जाते आणि हा पुढं जतसाठी गेलेलं पाणी आहे आणि यामुळं माझ्या गावात चांगली सोबत आलेली आहे आणि ती मी तुम्हाला दाखवतोय, पहा. माझ्या भागात पिकणारी प्रमुख पिकं तुम्हाला मी सांगतो, चांगलं उत्पन्न देणारी द्राक्ष बागा आणि ऊस ही दोन प्रमुख पिकं आहेत. पूर्वी हळद माझ्या गावात भरपूर पिकायची, पण हळदीचं प्रमाण कमी आलेलं आहे आणि हे द्राक्ष बागायतदार चांगल्या प्रकारे द्राक्षाचं उत्पन्न निघलं जातंय द्राक्षाचं माझ्या भागात. आणि हा कचरा आणून ऊसाचा पाला पाचोळा खत घालून तयार केले. मी तुम्हाला द्राक्ष बाग दाखवतो कशा असत्या, त्याची थोडक्यात उत्पन्न आहे. ठिबकद्वारे पाणी दिलं जातंय, हे जवळून पहा, सगळं ड्रीपद्वारे पाणी दिलं जातंय. आणि तुम्हाला मी थोडी द्राक्षाची माहिती सांगेन मित्रांनो, जवळून तुम्हाला मी द्राक्षाची माहिती सांगतो. हे शरद सीडलेस म्हणून आहे. ही जी द्राक्ष आहेत मित्रांनो, ही बाहेर परदेशात जातात आणि पांढरी जी द्राक्ष होतात त्याला सोना अक्का म्हणतात. आणि आज मार्केटला एक नंबर प्रकारची, एक नंबर क्वालिटीची द्राक्षे माझ्या गावातून जातात, बाहेरगावचे व्यापारी येतात. आणि शरद सीडलेस ही जी काळी साहेबी आहे ही भरपूर प्रमाणात आहे आमच्या भागात आणि द्राक्षाचं उत्पन्न चांगलं आहे. एकरी दहा लाखा रु दहा लाख रुपयेपर्यंत शेतकरी उत्पन्न घेतात. जरी पाणी कमी असेल तरी ह्या द्राक्ष बागा एकर एकर दोन दोन एकर आहेत. मी तुम्हाला दाखवतो, या तिकडून घे तिकडून घ्या आहेत. जरी मित्रांनो पाणी कमी असेल तरी द्राक्ष बागा भरपूर प्रमाणात द्राक्षाचं पीक घेता येते. आणि पांढरी द्राक्ष आहेत आणि अशा रीतीनं ट्रॅक्टरनंच औषध मारलं जातं या द्राक्ष बागांना.
एकरी चांगल्या रीतीनं उत्पन्न याचं कमीत कमी पाच ते दहा लाखापर्यंत उत्पन्न निघू शकते. आणि सर्व माझे गावातील जे काही मुलं आहेत तरुण, ते याच मार्गाकडे जादा वळलेले आहेत, काही थोडीफार आर्मीत आहेत. आणि अशा रीतीनं मी तुम्हाला ह्या द्राक्ष बागेचं पूर्ण माहिती काही सांगू शकणार नाही, पण जेवढी मला दाखवता येईल तेवढी मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि मग ऊस हे पीक आमच्या गावचं आहे आणि ऊसाला चार फुटाचं अंतर ठेवून आता सुशिक्षित झाल्या एक सुशिक्षित झाल्यामुळं चांगल्या रीतीने मित्रांनो शेती केली जाते माझ्या गावात ऊसाची. आणि त्यात आंतरपीक हरभरा असो, मक्का असो, कोणतंही पीक घेतलं जातं. आणि प्रत्येक चार फुटाला हे लॅटरल टाकलेलं आहे, पहा तुम्ही ठिबकचं. आणि सगळी शेती माझ्या गावात ठिबकद्वारे केली जाते मित्रांनो. आणि अशा रीतीनं मी तुम्हाला माझ्या गावातील प्रमुख पीक द्राक्ष सांगितलेलं आहे आणि ऊस हे दा रत्नागिरी नागपूर सहा पदरी हायवे होणार आहे. तरी मित्रांनो मी तुम्हाला दाखवतोय त्याची पहिल्यापेक्षा भरपूर अशी लांबी वाढवलेली आहे, दगड रवलेला, अतिग्रहण केलेले आहेत शासनानं जमिनी. आणि हा चार पदरी चांगला मोठा हायवे माझ्या गावानजीक होणार आहे आणि थोड्याच दिवसात हे काम पूर्ण होईल आणि त्यानं गावाला माझ्या सु चांगली सुबत्ता येईल, चांगले धंदे चालतील माझ्या गावात. आणि कधीही रात्री अकरा बाराला जरी आलं मित्रांनो तर आहे चांगलं दो एकशे वीस ते तीस फूट लांबीचा रुंदीचा हा हायवे होणार आहे. आणि अशा रीतीनं मित्रांनो मी तुम्हाला गावात घेऊन आलेलो आहे. गावातील माझं कमान दाखवत आहे. हे मित्रांनो माझं पहिलं जुनं बस स्टँड आहे आणि ते आता निघणार आहे रोड. ते झाड दाखवा. आणि मित्रांनो ही ओढाची झाडं, मित्रांनो ओढाची झाडं आणि काही कालांतरानं हे निघणार आहेत, रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळं. आणि असा माझा हा सुंदर गाव जरी तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर हा जरी सुंदर गाव तुम्हाला आवडला असेल.